ओम जयो जयो मा जगदंबे, सप्तमी सप्त पाताल संध्या सावित्री कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
तर नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं स्वागत. मंडळी, संध्याकाळ झाले, चालायला निघालो आम्ही. तर सर्वात पहिले आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की काल जी पंचमी होती तेव्हा आपण घरामध्ये काय नैवेद्य बनवला. आईने काल केलेले मालपोहे ते आता आपण बघूया आणि त्यानंतर पाहूया की आपली आरती.
आणि काय बनवते आपण?
मालपोहे.
मालपोहे. आज नैवेद्याला मालपोहे. गव्हाचं पीठ, गूळ आणि रवा ना,
चण्याचं पीठ थोडंसं टाकायचं.
थोडं चण्याचं पीठ. तुपावरती ना आपण करतो.
होय हो.
तर आपण असं तूप टाकतो पहिले. हा बॅटर आपण असं सोडतो आपण. पोळ्यासारखं करायचं ना.
हम्म.
मागे गरबाचा आवाज ऐकायला येतोय. एका साईडने शेकल्यावर आपण परत पलटी मारतो, ब्राऊन करायचं.
हो.
अलगद पलटायचं. हा बघा असं. नॉनस्टिकचा पॅन घ्यायचा शक्यतो. पंचमी पंच ऋषी, पंचमी गुण पद्मा, मा पंचमी गुण पद्मा, पंच सहस्र त्या सोलिये, पंच सहस्र त्या सोलिये, पंचेत सोमा. ओम जयो जयो मा जगदंबे, षष्ठी तू नारायणी महिषासुर मार्यो मा महिषासुर मार्यो. प्यास गळे मा. ओम जयो जयो मा जगदंबे. सप्तमी सप्त पाताल संध्या सावित्री मा संध्या सावित्री. गौ गंगा गायत्री, गौ गंगा गायत्री, गौरी गीता मा. ओम जयो जयो मा जगदंबे. पूनमे कुंभ भयो.
सांभळजो करुणा मा सांभळजो करुणा.
वसिष्ठ
देवे वखाण्या मार्कंड मुनिये वखाण्या गाये शुभ कविता. ओम जयो जयो मा जगदंबे. भाव न जाणू भक्ती न जाणू नव जाणू सेवा मानव जाणू सेवा. वल्लभ भटणे आपी देवा म्हणे आपी चरणोनी सेवा. ओम जयो जयो मा जगदंबे. ओम जयो जयो मा जगदंबे. ओम जयो जयो मा जगदंबे. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
द्वितीयेचे दिवशी मिळती 64 योगिनी हो.
सकळांमध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगे भर
सेंदूर भरुनी हो. उदो कारे गरजती सकळा चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहसी अंबे प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे जगन्माते पासी मन मोहनी हो. भक्तांच्या माऊली भक्त लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा षष्टीचे दिवशी भक्ता आनंद वरसला हो, घेऊन दिवत्या हस्ते हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देशी हार मुक्ता फळा हो, जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
छान वाटतंय, कालच्यापेक्षा ही अजून चांगली वाटली मला. कलर कॉम्बिनेशन पण चांगलं आहे. कलर कॉम्बिनेशन कसं चूज करायला लागला तो तुम्ही?
<laughs> साडीचे कसे कॉम्बिनेशन असतात तसं.
हे एक बरं आहे, साड्यांमध्ये इंटरेस्ट आहे म्हणून कलर कॉम्बिनेशन पण जमतंय.
हो. आता मी ह्याच्यात अजून कलर बघते, रेड कलर टाकते. हा बघा, म्हणजे चांगलं वाटतं. अजून घेऊन येते थांब कलर.
आता काय ॲक्सेंट कलर टाकतात तुम्ही? वा,
हां, ते काय म्हणतात ते माहिती नाही, पण मी असं टाकते म्हणजे बरं वाटते जरा अजून. त्याला काय बोलतात, ॲक्सेंट कलर.
छान हो, मस्त. आज no dress no sari, only maxi.
हा.
कसं झालंय सांगा. मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही मालपोहे बघितले आणि आत्ता तयारी आहे साबुदाणा खिचडीची.
तर म्हणजे आजच्या भागात एवढंच. आम्ही चालून आलोय आता आणि येता येता आम्ही दर्शन घेतलं आहे आमच्या शेजारी असलेल्या जय स्वागत या सोसायटीमधल्या नवरात्रोत्सवातल्या देवीचं. तर आपण व्हिडिओचा शेवट आपण त्या देवीच्या दर्शनानेच करूया. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक्सप्लोअर करा चॅनल, बघा आमचं काम कसं आहे. भरपूर प्लेलिस्ट आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही फिरायला गेलो तिकडचं आहे, बालीचं आहे, राजस्थानचं आहे, कोकणातले आहेत, तर ते एक्सप्लोअर करा, बघा कसं वाटतंय. आवडलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओची सांगता आपण करूया या देवीच्या दर्शनाने. चला.